मावळकडे आपण वळूयात. Parth Pawar हे निवडणूक लढवणार नाहीत असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं असलं तरीही लोकसभेकरता मावळातून त्यांच्याच नावाचा विचार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अग्रक्रमानं सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस Sunil Tatkare यांनी आज या बाबतीत पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. Parth पवारांनी मावळातनं निवडणूक लढवावी असा तिथल्या कार्यकर्त्यांचा प्रचंड आग्रह आहे. येत्या दोन चार दिवसात या बाबतीत निर्णय होईल असं Sunil Tatkare यांनी सांगितलंय. मावळमधून दिवंगत आर आर पाटील यांच्या कन्या स्मिता पाटील यांच्या नावाची कुठलीही चर्चा पक्ष पातळीवर झालेली नाही असंही Sunil Tatkare यांनी स्पष्ट केलंय.
की स्मिता पाटलांचं नाव मावळ मतदारसंघामध्ये कधी चर्चेला गेले नव्हतं पक्षपातीवरती, आजही नाही. कुठून कशा बातम्या आल्यात मला माहीत नाही, पण आजही कुठे चर्चेमध्ये नाव स्मिता पाटलांचं नाही. आता Parth Pawar यांची उमेदवारी असावी असा आग्रह कार्यकर्त्यांच्या पातळीवरती मोठ्या प्रमाणावरती आहे, निर्विवादपणाने आहे, परंतु पक्षाने या संदर्भात अजूनही काही निर्णय घेतलेला नाही. मला असं वाटतं येत्या दोन चार दिवसात त्या बाबतीतला निर्णय होईल.